दारूची उपलब्धता कमी करून व्यसनमुक्ती चळवळीला बळ द्या, व्यसनमुक्त युवक संघाची उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मागणी. गेली अनेक वर्षांपासून जावली तालुक्यात दारूमुक्ती म्हणून घोषित केलं असून तरीसुद्धा या जावली तालुक्यात अवैध दारू विक्री चालू असताना पाहायला मिळते.
काम लवकर सुरू करण्यासाठी अर्थमंत्री म्हणून आम्हाला जे लागतंय तेवढे पैसे द्यायला आपण दादा द्यावे, ही मी मान खटाव जनतेच्या वतीने आपल्याला विनंती करतोय.
यावर वेळोवेळी व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीने आंदोलनही करण्यात आली, परंतु या अवैध दारू विक्रीवरती प्रशासनाकडून कोणतीही कठोर कारवाई होत नाही.
उर्मटचं साधं 8व्या टप्प्याचं उर्मटचं काम सुरू झालं.
महाराष्ट्रात दारूची उपलब्धता वाढण्याऐवजी लोकांच्या आरोग्यासाठी आणि समाजाच्या कल्याणासाठी व्यसनमुक्त चळवळीला प्राधान्य देऊन व्यसनमुक्ती चळवळीला बळ द्यावे, अशा मागणीचे निवेदन व्यसनमुक्त संघ महाराष्ट्र राज्य विलासबाबा जवळ यांच्या वतीने काल उपमुख्यमंत्री तथा उत्पादन शुल्क मंत्री अजितदादा पवार यांना निवेदनही देण्यात आले.
उर्मटचं पाणी पण या भागामध्ये आलं, पण दादा अजून सुद्धा शेतकऱ्याच्या बांधापर्यंत उर्मटचं पाणी पोहोचलेलं नाही. आणि त्यामुळं मी अर्थमंत्री म्हणून या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आपल्याला विनंती करणार आहे की टेंभूचं पाणी माझ्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि ते शेतकऱ्यांचं बांधापर्यंत पाणी पोहोचण्यासाठी जो काही निधी लागेल तो निधी सुद्धा देण्यासाठी दादा आपण प्रयत्न केले पाहिजे किंवा केलेच पाहिजे.
यावेळी व्यसनमुक्त संघटनेचे विठ्ठल शेलार, जगन्नाथ शिंदे, संजय सुतार व अरुण जवळ हेही उपस्थित होते.
असं आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती आहे. याशिवाय आज बिजोरी असेल, शिंगणापूर असेल, या परिसरातल्या लोकांच्या पाणी प्रश्नाची मागणी आहे आणि त्या भागामध्ये लवकरात लवकर पाणी पुरवण्यासाठी सुद्धा आपल्या अर्थ विभागाच्या माध्यमातून निधी मिळण्यासाठी लोकांची मागणी आहे. संदीप भोसले असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, या सगळ्यांनी सांगितलं की या पाणी प्रश्नासंदर्भात सुद्धा दादांच्याकडे आपण आमची मागणी करा आणि ते सुद्धा व्हायला पाहिजे. ही माझी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं दादा आपल्याला विनंती आहे. दादा, आणखी एक विषय आहे. मी आपल्या हातामध्ये काठी पण दिलंय, भोंगा पण दिलाय. माझा जो धनगर समाज प्रामुख्याने ज्या भागामध्ये राहतोय तो धुळगाव असेल, कारकी असेल, हिंगणी असेल किंवा त्या परिसरातला असेल, तिथल्या भागातल्या दादा, तिथल्या भागातला एक प्रश्न धगधगतोय कायम. आमच्या महायुतीच्या मतदारसंघातल्या MIDCचा विषय आपल्याकडे येत असतोय. माझी आपल्याला या निमित्तानं.